मेंढी पालनामध्ये चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. चार गोष्टी आता तुम्हाला सांगते की चार गोष्टी म्हणजे कोणता. सर्वात पहिला म्हणजे संयम, आणि त्याच्यानंतर क्वालिटी, आणि त्याच्यानंतर योग्य दरात किंमत आली, आणि त्याच्यानंतर जो आहे ते म्हणजे आपलं जाहिरात. ही चार गोष्टी आपल्याला ह्या मेंढी पालनामध्ये महत्त्वाचं आहे. आणि त्याचे कारण पण सांगते. सुरुवातीला संयम का ठेवायचा आहे? संयम ह्या गोष्टीसाठी ठेवायचा आहे की आपण सुरुवात केल्यावर काही लोकांना असं होतं की लगेचच्या लगेच त्या व्यवसायाचा रिझल्ट दिसला पाहिजे, आणि एखाद्याला समजा रिझल्ट नसला दिसत तर मग चल हे आपल्याला परवडत नाही आहे, लगेच दुसरा व्यवसाय करा, त्याच्यात नाही परवडत आहे लगेच तिसरा, ही अशी गडबड असते. म्हणून ह्यासाठी सुरुवातीला संयम ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला एक उदाहरण सांगते. संयमाची म्हणजे कितपत हे असते की कधी समजा मरतूकसुद्धा होते, काही चुका होत असतील जेव्हा सुरुवातीला आपल्याला माहीत नसतं तेव्हा काही चुका होत असतील, पण त्या चुका तेव्हा होतात जेव्हा आपल्याला माहीत नसतं. पण जेव्हा एकदा चूक झाली की त्याच्यातनं आपण शिकतो की आपल्याकडून असं ना असं झालेलं, त्यामुळे माझ्याकडून ही मोठी चूक झाली. आता ही जी मेंढी आहे ना, ही पाहू शकता, ही मेंढीची एवढी बेकार परिस्थिती होती आणि संयम कितपत ठेवायचा ते पण सांगते. इतकी बेकार परिस्थिती होती, जो मी विकतचा मुरघास आणलेला ना, त्या मुरघासावर तिची ती परिस्थिती झाली. म्हणजे तिला जी खाण्यातनं ताकद किंवा जे काही कॅल्शियम पाहिजे होतं ते तिला भेटत नव्हतं. इतकी म्हणजे अगदी असं वाटत होतं की आता ती मेलीच म्हणून. आणि ती मेंढी सगळ्यात म्हणजे ती मेंढी पण आपली चांगली आहे, पिल्लांना दूध द्यायला वगैरे चांगली आहे. ज्या आमच्या शेडच्या पायऱ्या आहेत त्यासुद्धा ती उतरू शकत नव्हती किंवा चढू शकत नव्हती. त्याच्याशिवाय सपाटीला समजा मोकळ्या पाय करायला सोडलं तर सपाटीला चालताना सुद्धा ती बसत होती. म्हणजे इतकी तिची बेकार परिस्थिती झालेली होती. तर आम्हाला असं वाटलेलं की त्यावेळेला आता ही मेंढी संपणार म्हणून, पण तरी पण आम्ही धीर धरलेला की आपण जेव्हा चारा तिला वेगळा घालू त्यावेळेला ती चांगली होईल. जर समजा मी तेव्हा घाबरली असती किंवा तिला कटिंगला दिलं असतं किंवा एखाद्याला विकलं वगैरे असतं, भले कमी पैशात पण का होईना, पण ती मरण्यापेक्षा असं म्हणजे भीतीनं जर मी तिला विकलं असतं तर मग मात्र तिथे थोडासा आपला एक लॉसच झाला असता. पण तसं न होता आपली जो चारा आहे तो बदलल्यावर तिच्यात फरक पडेल असा आपल्याला एक विश्वास होता आणि तसंच झालेलं आहे. जसं आपण मक्याचं वगैरे ह्यांना खायला सुरुवात केलेली आहे द्यायची, तसं तिची परिस्थिती आज इतकी सुधारलेली आहे की खाताना आता दुसऱ्यांना ती धडक देते. पहिलं साधा नॉर्मल धक्का जरी तिला लागला कोणाचा तरी ती जाग्यावरनं उठत नव्हती, तिला उचलायला लागत होती. एवढी बेकार परिस्थिती आपल्या ह्या मेंढीची आहे. मग ह्यासाठी प्रत्येक गोष्टीत आपल्याला जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला आपल्याला हे संयम ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दुसरं बघायला गेलं तर ह्यांची क्वालिटी.
सुरुवातीला आपण जेव्हा एक सुरुवात करतो त्यावेळेला कसं करतो की एखाद्याकडे समजा क्वालिटीची असली की मग आपण म्हणतो नाही नाही त्यांच्याकडे क्वालिटीचं आहे, मग माझी पण क्वालिटीची झाली पाहिजे. मग ह्यासाठी आपण काय करतो, आता तसं तर खूप सारी व्हेरायटी आलेली आहे यांच्या खुराकामध्ये, मग अशी ह्या ज्या नाही त्या ती व्हेरायटी आणा, त्या व्हेरायटी नाही तर दुसरी व्हेरायटी आणा, अशी व्हेरायटी वगैरे आणून यांना खुराक घालतो. का तर माझी त्याच्यासारखी मेंढरं झाली पाहिजेत आणि हेल्थ वगैरे चांगली यांची झाली पाहिजे. ही आपली जी गडबड आहे त्याच्यात काय होतंय की आपण आपल्या खिशातले जे पैसे असतात ते ह्यांच्या खुराकावर सुरुवातीला लावतो आणि सुरुवातीला जेव्हा ह्यांना खुराक वगैरे हे सर्व देण्यामध्येच आपलं जे खिशाचं बजेट आहे ते मात्र खाली होत जातं आणि त्यावेळेला मग कुठेतरी आपला जो गणित आहे तो फसतो आणि मग शेवटीला ह्याला विकायला लागतं. मग असा विचार करायला लागतंय की अरे हे नाही परवडत आहे. पण सुरुवातीला आपल्याला ते करायचं नाहीये. सुरुवातीला आपण एकतर ह्या व्यवसायामध्ये टिकून राहणं महत्त्वाचं आहे, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे. मग त्यावेळेला तुम्हाला ह्या व्यवसाय टिकून राहण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला खुराकाचा भर नाही घालायचा आणि क्वालिटी ही बघायची नाहीये, तर फक्त आपल्याला ह्या व्यवसायामध्ये टिकून राहायचं आहे आणि त्यावेळेला आपल्याला फक्त ह्यांना चाऱ्यावरच ठेवायचं आहे. मग तुम्ही चारा मका वगैरे जे काही असेल ते घाला, पण ह्यांना चाऱ्यावरच फोकस करून ठेवा. आणि नंतर कसं होतंय माहिती आहे का, ही जी क्वालिटी आहे ज्या वेळेला तुम्ही ह्या व्यवसायामध्ये टिकून अगदी स्वतःची एक जागा कराल त्यावेळेला मात्र तुम्ही ह्या सर्व गोष्टी जसं खुराक असू दे, मग कुठल्याही खुराका वगैरे असू दे, ते तुम्ही असती असती ह्यांना देत जाल. पण सर्वात महत्त्वाचं आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेला संयम आणि त्यांच्या जो खुराक आहे त्याच्यावर खर्च आपल्याला करायचा नाही, फक्त आपल्याला हे व्यवसाय टिकायचा आहे आणि टिकल्याच्या नंतर आपले ते बाकीचं तर खुराक वगैरे देणं ते आपण नंतर चालू ठेवू शकतो. आणि आता आला हा विषय की आपल्याला ह्या मेंढ्यांना विकण्याचा. तर कसं होतं, योग्य दर लावला, रिजनेबल प्राईस आपण लावली तर मग मात्र आपल्याला म्हणजे सर्वांनाच परवडतं. आता तसं बघायला गेलं ते जे आपण विकतो वगैरे मेंढ्यांचा वगैरे हे करतो, आपला शेड वगैरे आहे, त्यावेळेला असं नाही समजायचं की मीच मोठा आहे. तर आता उदाहरण घ्यायला गेलात तर जे मेंढपाल आहेत, आता मेंढपाळांचा काही नवीन व्यवसाय नाही, त्यांच्या वडील म्हणजे पहिल्यापासूनच पिढीपासून ते व्यवसाय करत आलेले आहेत. त्यामुळे आपल्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे, ह्या मेंढीपालनातला जास्त बारकावा त्यांना आहे. मग कधी पण आपण असा विचार नाही करायचा आहे की ह्या माझ्याकडे मेंढ्या आहेत मग कोण दुसरं सांभाळायला नेल, असा विचार नाही करायचा. तर आपला एक हक्काचा मार्केट बोललात फिक्समध्ये, तर आपला हक्काचा मार्केट हा म्हणजे एक तर कटिंग मार्केट आहे. हा एकमेव असा मार्केट आहे जिथं कधीच स्टॉप लागणार नाहीये. मी प्रत्येक टायमाला सांगते की मेंढी पालन करतेवेळी हा एक म्हणजे आपला जो मार्केट आहे हा डोक्यात फिक्स ठेवायचा आहे. आपल्याला कटिंग मार्केट हा आपला कधीच बंद होणार नाहीये. आणि जे मेंढपाल आहे ते पण कोण माझ्याकडून सांभाळायला नेल अशा विचारावर मेंढी पालन करत नाही. तर आपला एकच मार्केट की आपल्याला जास्त विकत म्हणजे सांभाळायला नेण्यापेक्षा जास्त नेणारा म्हणजे कटिंगला मार्केट जो मेंढी वगैरे जातात, कटिंगला जाणारे जास्त असतात. त्यामुळे आपण हा व्यवसाय कटिंगला मार्केट कटिंगला जाईल एवढंच बघायचं आहे. आणि त्याच्यासोबतच समजा जर रिझनेबल प्राईज असेल तर मग आता काही लोक बघा जाहिरात वगैरे करतात की कोण म्हणजे प्रत्येक वेगवेगळा असतो, कोण यूट्यूबर वगैरे बोलवतो, कोण स्वतः जाहिरात करतो, कोण स्टेटसला वगैरे ठेवतो. मग अशा मुळे ती जाहिरात होतोय. पण जाहिरात केल्यावर पण बघा की जाहिरात केल्यावर आपल्याला एक तर ह्याला डिमांड तर येतोच की एवढं म्हणजे जाहिरात वगैरे करून बाहेर बाहेरची लोकं अशी ओळखीची पण होतात, नेतात पण. पण त्याच्यासोबतच नेणारी ती एक दोन नेणार किंवा तीन चार नेणार, पण त्याच्यासोबत आला तो ट्रान्सपोर्ट चार्ज वगैरे आलेला. मग ह्याच्यासाठी लोक थोडाफार विचार वगैरे करतात की एवढं लांबणं वगैरे न्यायचं. मग त्याच्यापेक्षा काय सोपं आहे ते म्हणजे आपल्या परिसरात जो जेवढा म्हणजे आपला फायदा आहे तो म्हणजे की आपण रिजनेबल प्राईस लावलेली ह्याला, म्हणजे योग्य दरात लावलेलं, तर मग काय होतंय की आपल्या आपोआप जाहिरात होते. आता समजा एकानं नेलंय तर दुसरा नेल त्याच्या ओळखीनं आणि तो मग तिसऱ्याला सांगेल की अरे इथं जा, इथं व्यवस्थित तुला म्हणजे योग्य दरात भेटणार आहे. मग अशाने काय होते, जी आपली जाहिरात होती ती आपोआप होते. पण तेव्हाच होते जेव्हा तुम्ही योग्य दरात विकाल. जर समजा कायच्या काय रेट लावला तर मात्र तिथे आपला हे फसतो. म्हणून योग्य दरात लावलं तर अशी पण जाहिरात आपली स्वतःहून पसरत जाते आणि माहिती पण जी लोक एक घेऊन जातो ना तो दुसऱ्याला माहिती सांगत असतो आणि तो तिसऱ्याला माहिती सांगत असतो. अशा आपल्या पूर्ण जेवढा आपला परिसर आहे तेवढ्या भागात ती स्वतःहून बातमी पसरत असते आणि स्वतःहून गिराक ग्राहक जो आहे तो आपल्याकडे येत असतो आणि मग आपल्या मेंढ्यांना कुठेच म्हणजे स्टॉप लागत नाही. म्हणून सांगते की आपण जेव्हा व्यवसाय करायचा आहे तो आपल्या ह्याच मार्केटवर करायचा आहे, कटिंग मार्केटवर कधी न स्टॉप होणारा. आणि ह्या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत: योग्य दरात विकणे आणि सुरुवातीला क्वालिटीच्या मागे न जाणे.